रोज कंटिन्यू चालू असतं.
हा, नाही मागं पाहिजे होती माझ्या.
मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही लंगोटी व्यापारी यांची ही दावण आहे मित्रांनो, खूप मोठी असते. वसमत, परभणी, नांदेड संपूर्ण बाजारामध्ये मित्रांनो ही खूप मोठी दावण असते. तुम्ही शेळ्या पाहू शकता, खूप क्वालिटी खूप चांगल्या आहेत मित्रांनो शेळ्या पाहू शकता समोर. तर कोणाला शेळ्या आवडत असेल तर तुम्ही या दादा नंबर सांगलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता संपूर्ण लंगोटी व्यापारी परभणी यांची शेळ्या आहेत मित्रांनो. ही दावण खूप मोठी दावण असते.
चला, लय दुधाच्या, लय दुधाच्या, लय दुधाच्या.
तर पाहू शकता मित्रांनो, खूप शेळ्या आल्या आहेत बाजारामध्ये.
काय झालं बघा? 17,000 ना माग. अरे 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 अरे, नऊ स्थानाच्या लागणार पती. ए, किती म्हणला रे? लय हिशोबाने बोललो, 20,000ला.
तर पाहू शकता मित्रांनो, काकाने 6 शेळ्या आणलेल्या आहेत. शेळ्या पण पाहू शकता खूप क्वालिटीच्या आहेत मित्र, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत, गावरान शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. काका, नाव काय तुमचं सांगा एकदा?
गंगाधर रावसाहेब पितळे.
गाव कोणतं आहे तुमचं?
कातनेश्वर.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9623458842.
तर आज काका वसमतच्या बाजारामध्ये शेळ्या किती घेऊन आले तुम्ही?
7.
7 घेऊन आले का?
हो.
तर तुम्ही मला एकदा शेळ्याची किंमत सांगा. हिची काय सांगली किंमत?
हिचे सांगायचे 16,000.
16,000 रुपये का?
गाभण.
गाभण आहे का? तर कितीपर्यंत सोडायची शेळी?
हा, हिचे 14.5. ही 15 पर्यंत सोडतो.
15 पर्यंत म्हणाल काका?
गाभण आहे, लांब कानाची.
लहान कामाची मित्र पाहू शकता, गाभण आहे. हिची काय सांगली काका?
हिचे 14.5.
हा, 14,500 रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो.
गाभण.
14,000 काय म्हणतात गाभण आहे. आणि हिची काय सांगली पांढरी?
हिचे 19 म्हणायचे.
19,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता शेळ्या खूप चांगल्या शेळ्या आहेत मित्रांनो.
मांडी एखादी थांबडी.
हिची काय सांगली?
हिचे सांगायचे 16,500.
16,500 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता गाभण आहे ही पण.
नाही नाही, दुधाची.
दुधाची आहे मित्रांनो. हिची काय सांगली किंमत?
हिचे 15.
15,000 किंमत सांगलेली आहे. वसमतच्या बाजारामध्ये मध्ये मी काका दररोज दरबारीला मित्रांनो खूप चांगल्या शेळ्या घेऊन येतात. तर पाहू शकता शेळ्या समोर आहेत मित्र तुमच्या. कोणता आवडत असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. खूप चांगल्या वसमतच्या बाजारामध्ये शेळ्या आहेत मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आज खूप खूप दावणी आलेले आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये.
हो, आज किती आणली शेळ्या? एकच आणली का? हो, नाव सांगतो.
शेख समीर.
तर फोन नंबर सांगितला.
8530141107.
तर काय सांगायची शेळीची किंमत या?
14,000 सांगितले.
14,000 किंमत सांगलेली आहे. कितीपर्यंत सोडायची?
हे सोडू का 12 पर्यंत.
12पर्यंत सोडायची मित्रांनो. किती पिल्ले तिच्या खाली? एक आहे, एक बकरा आहे मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही.
एक बकरीला.
तर शेळ्या किती आणल्या?
5 शेळ्या आहे.
सर नाव सांगा तुमचं एकदा.
पांडुरंग दळवी.
फोन नंबर सांगा.
9011753220.
तर किती शेळ्या आणल्या म्हणजे तुम्ही?
5 5.
तर हिची काय सांगली किंमत?
तिची 15,500.
15,500 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गाभण आहे का?
गाभण आहे, गाभण.
हिची काय सांगली किंमत?
तिची 21,000.
21,000 किंमत सांगलेली आहे शेतकरी मित्रांनो.
गाभण आहे का?
गाभण आहे का? हिची काय सांगली किंमत?
हिला 2 बकरी एक पाट.
मित्रांनो पाहू शकता, दोन बकरे आणि एक पाट आहे. हिची काय किंमत सांगली?
36,000 रुपये.
36,000 किंमत सांगलेली आहे. किंमत कमी जास्त आहे ना का?
हा, होईल ना कमी जास्त.
हिची काय सांगली किंमत?
हिची 21,000. 2 पिले पाट बकरी.
21,000 का? दोन पिल्ले आहेत मित्रांनो, पाहू शकता, पाट बकरा आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आज खूप चांगल्या शेळ्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये.
तिकडे चांगली बाजूच्या बाजू नंबर
घेतल्या घेतल्या का? किती शेळ्या आणल्या?
6.
नाव सांगायला तुमचं.
हे जे आहे.
त्यांच्या आहेत का?
हा बकरे 10 आणल्या.
10 शेळ्या आणल्यात मित्रांनो काकाने. काका नाव काय तुमचं?
सय्यद बशीर.
फोन नंबर सांगा तुमचा.
86 0 50 311 64.
86 0 50 311 64. मित्रांनो काकांना 10 शेळ्या आणलेल्या आहेत. तर काय मला शेळ्याची किंमत सांगायची, हिची काय किंमत सांगली?
25,000.
25,000 किंमत सांगलेली आहे. कमी जास्त होईल ना?
होईल कमी जास्त. तिचे 25,000, तिचे 22,000,
हिची 25,000 का? 22,000 मित्रांनो, 25,000 रुपये. हिची काय सांगली?
25,000 त्या पलीकडे.
हिची 25,000 किंमत सांगली आहे मित्रांनो. शेळ्या पाहू शकता तुम्ही. विचारलं ती सांगायच ना. तर पाहू शकता मित्रांनो.
बरं, एक तुमचा प्रचार होतो की तुम्हाला फोन करतात लोक आम्हाला शेळी द्या म्हणून.
हो, मग फुकट जाऊन तिकडे इकत बोल ना मग.
हा
मित्रांनो पाहू शकता, या दावणी संपूर्ण शेळीची किंमत सांगलेली आहे. पाहू या मग काय चालेल. तर पाहू शकता मित्रांनो, वसमतचा शेळी बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. तर संपूर्ण मी शेळीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. या साईडला कटिंगचा, संपूर्ण कटिंगचा माल आहे मित्रांनो. तुमच्या का?
तुमची आहे का शेळी? तुमची आहे का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता, गावरान शेळी आहे. नाव काय तुमचं? नाव काय?
गौस खान.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
गौस खान. 9657584642.
तर काय सांगा शेळीची किंमत या?
शेळीचे सांगायचे 25,000.
25,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गाभण आहे ना? हो. गाभण आहे. कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो कमी जास्त होईल. तर कोणा पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची आहे का? काय सांगली किंमत त्याची? 36,000 रुपये किंमत सांगलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो. फोन नंबर सांगा तुमचा एकदा.
हा,
फोन नंबर.
9607 18250.
हा, तर मित्रांनो पाहू शकता शेळी
या शेळीचे 12,800 रुपये.
तुमची आहे का?
हे पिल्ले शेळी आहे आमची, 15,800 रुपये टाका.
तर शेतकरी मित्रांनो समोर पाहू शकता ही शेळी आहे. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो. तर दादा नाव काय तुझं?
माधव खैरे, रेगाव.
गाव कोणतं आहे? तर काय शेळीची किंमत सांगलेली आहे?
16,000.
16,000 रुपये किंमत सांगलेली आहे. दोन पिल्ले आहेत मित्रांनो शेळी खाली. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
7498998070.
कितीपर्यंत सोडायची शेळी तुम्हाला ही?
जय 15.5 पर्यंत.
15.5 पर्यंत मित्रांनो शेळी सोडणार आहे. तर कोणा शेतकरी मित्रांनो कोणा आवडत असेल तर तुम्ही दादाचा नंबर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, खूप चांगले शेळ्या आहेत मित्रांनो. लंगोटे व्यापारी आहेत परभणीचे. नंबर तुम्हाला सांगलेला आहे मित्रांनो.
बोला.
जात कोणती आहे शेळी?
हा, विठ्ठल विठ्ठल.
तर पाहू शकता मित्रांनो शेळी आलेली आहे आपल्या वसमतच्या बाजारामध्ये. काका नाव काय तुमचं?
प्रल्हाद श्रीरंग निरगवाड, टाकळगाव.
गाव कोणतं आहे? तर काय सांगली शेळीची किंमत या?
22,000.
22,000 किंमत सांगलेली आहे. दोन पिल्ले आहेत त्याच्या खाली.
दोन पिले.
एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
9763290254.
तर शेतकरी मित्रांनो शेळी तुम्ही पाहू शकता समोर 22,000 रुपये किंमत सांगलेली आहे. त्याच्या खाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो. तर काका किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल होईल.
तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. तर कोणा पाहिजे असेल तर तुम्ही काकाच्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मोठा बाजार भरलेला आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण शेळीच्या काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार नाही मित्रांनो, कारण खूप मोठा बाजार भरलेला आहे. शेळ्या पाहू शकता तुम्ही समोर.
4,000 रुपये बरोबर निघाले ना.
काय चालेल तर पाहू शकता मित्रांनो समोर शेळ्या.
तीन पिले होते दाजी, तीन पिले होते.
असो किती बी.
हा.